हे सगळे अप्स अँड डाऊन्स तुम्ही बघत आलाय. मग आत्ताच्या घडीला एकनाथ शिंदेच का?
त्यांनी मला दहा वाजता सांगितलं, तू इथून टेंभी नाक्याला जा आणि साहेबांना विचार की ही संधी तुला मिळाली पाहिजे की नाही.
जेवणासाठी पण ज्यांच्याकडे पैसे नसतात ना, त्यांच्या त्यांना त्या पंधराशे रुपयाची खरी किंमत जाणवते.
दिघे साहेबांना जे पटलं ते पटलं आणि नाही पटलं ते ते काळाखाली पडली समजायची.
दो सव्वा दोन वाजता साहेबांनी फोन करून सांगितलं की साक्षीचाच ए बी फॉर्म आणि साक्षीचाच फॉर्म भरायचा आहे म्हणून.
आणि आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक होतो, आम्ही कोणाचे शिवसैनिक नाही होत. बाळासाहेबांचे विचार ते आमचे विचार आहेत.
एक युवा म्हणून, एक नवतरुण म्हणून राजकारणात काय यावं असं वाटलं?
माझ्या वडिलांचा असं निर्णय होतं की मी शहर प्रमुख असल्यामुळे मी बाकीच्या दहा उमेदवारांचे निर्णय घेईन, पण माझ्या मुलीचा निर्णय मी घेणार नाही. असा वारसा हक्क म्हणून मला हा मिळालेला नाही.
ते अनबिलिव्हेबल आहे, कोणीच विश्वास ठेवणार नाही की दिव्यासारख्या छोट्या शहरात मॅरेथॉन होते.
या घरांची किमती आवाक्या बाहेर आहेत, सर्वसामान्यांना ते परवडणारे नाहीत.
म्हणजे सव्वीस जुलै दोन हजार पाचला जेव्हा दिवा पाण्यात गेलेला होता ना, तत्कालीन पालकमंत्री चौदाव्या दिवशी दिव्यात आलेले, पण तेच एकनाथ शिंदे साहेब दुसऱ्या दिवशी पाणी ओसरण्याच्या आधी बिस्किट, मेणबत्ती, दिवेकरांना साहित्य घेऊन दिव्यात आलेलं.
आपण छत्तीस हजार कुटुंबांना धान्य दिलं.
एकाच दिवशी एकाच ठिकाणी दहा हजार दहा लोकांचं लसीकरण करण्याचा राष्ट्रीय विक्रम दिवा शहराने घडवून आणला.
अरे बाप.
ती मुलगी काहीतरी दहावी पास झाली, जेव्हा दिवा बुडालेला होता तेव्हा तुम्ही पत्रा फोडून काढली आणि वाचवलेली ती ही मुलगी.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तशा पद्धतीचा अं, गोष्ट आहे. शिवसेनेचा दिवा आहे आणि ही दिव्याची शिवसेना आहे.